शेतमालास किमान आधारभूत किंमत मिळावी या मागणीसाठी पंजाबमधून हजारो शेतकरी दिल्लीकडे निघाले आहेत जर शेतकरी पुढे गेले तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची सरकारची तयारी आहे अशी आपल्याकडे गुप्त माहिती असल्याचा खळबळजनक आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर केला आहे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही नेत्यांशी माझी चर्चा झाली शेतकऱ्यांचं जे नेतृत्व आहे ते साधारण या वेळेला पंजाबातला आहे पंजाबातून हजारो शेतकरी निघालेले आहेत आणि ज्या चार प्रमुख बॉर्डर्स आहेत त्यातले शंभू बॉर्डर अंबालाच्या मागच्या बाजूला आणि बाकी सर्व ठिकाणी पॅरा मिलिटरी फोर्स अर्धसुरक्षा बल ज्याला आपण म्हणतो पोलीस आणि इतर सशस्त्र सेना तिथे उभ्या केलेल्या तरीही शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही ज्या पाच शेतमालाविषयी पियुष गोयल यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे एम एस पी संदर्भात तो शेतकऱ्यांनी फेटाळला कारण संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी तो योग्य नाही कापूस असेल उडद असेल इतर काही मका आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये द्राक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये कांदा आहे कापूस आहे हा महाराष्ट्रातलं सुद्धा शेतीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे देशातल्या राज्यानुसार शेतकऱ्यांचे प्रश्न आणि उत्पादनं वेगळी आहेत अशा वेळेला देशातल्या शेतकरी नेत्यांनी एकत्र यावं आणि या विषयावरती एकत्र येऊन सरकारकडे मागणी करावी अशी त्या शेतकऱ्यांची भूमिका आहे शेतकरी जर पुढे गेले बॉर्डर क्रॉस करून तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची तयारी सरकारने केलेली आहे ही माझी माहिती आहे पण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाही असं सरकारने ठरवलं आहे शेतकऱ्यांचे मुर्दे पडले तरी चालतील पण शेतकऱ्यांच्या एम एस पीला देण्यासाठी सरकार आपल्या तिजोरीत हात घालणार नाही सरकारकडे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने भरपूर पैसे आहेत भाजपकडे हजारो कोटी पी एम केअर फंडामध्ये लाखो कोट्यावधी रुपये पडलेले आहेत अडाणीला देण्यासाठी हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत पण शेतकऱ्यांच्या एम एस पीसाठी जे साधारण सव्वा दोन लाख कोटी लागणार आहे त्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची तरतूद करायला तयार नाही आणि त्याच्यामुळे आज पंजाबचा शेतकरी उठला आहे हळूहळू उत्तर प्रदेश हरियाणा हा हिंदी पटातल्या शेतकरी पुढे जातो आहे आणि देशभरातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढत आहेत त्यांच्यामुळे त्यांची अपेक्षा योग्य आहे की देशातल्या शेतकऱ्यांना विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा